मध्य प्रदेश आणि गोसीखुर्द धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस होतोय. त्यामुळे मध्य प्रदेशातील पुजारी टोला संजय सरोवर या धरणाचे दरवाजे उघडण्यात आलेले आहेत आणि त्याचं पाणी महाराष्ट्राच्या सीमेतील भंडारा जिल्ह्यातील वैनगंगा नदीत प्रवाहित झालेलं आहे. त्यामुळे तुमसर तालुक्यातील बावनथडी नदीवरून पाणी वाहत आहे. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या दोन राज्यांना जोडणारा मार्ग हा वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी तेजस मोहतुरे यांनी, आपण पाहूयात.
गोसेखुर्द धरणासह संजय सरोवर पाणलोट क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे आणि याचा फटका खऱ्या अर्थानं मध्य प्रदेशसोबत महाराष्ट्रात सुद्धा दिसत आहे. मी सध्या या घडीला भंडाराच्या जिल्ह्याच्या शेवटच्या टोकावर असलेल्या बावनथडी प्रकल्पासमोर उभा आपण बघू शकता. एकंदरीत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक असते सुरळीत, मात्र आज जर बघितले असेल तर या ठिकाणी संपूर्ण जलमय वातावरण दिसत आहे. मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र याच्या थेट संपर्क तुटल्याचे चित्र सुद्धा दिसत आहे. महाराष्ट्रात असलेला बपेरा आणि मध्य प्रदेशमध्ये असलेला मोहळ या दोन्ही गावाचा संपर्क तुटलाय, त्यामुळे याचा फटका खऱ्या अर्थाने इथल्या आसपासच्या गावांना दिसत आहे. 2 दिवसापासून भंडारा जिल्ह्यामध्ये पाऊस पडत आहे. याचा फटका भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर असेल, सोबतच पवनी तालुका असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस पडला आणि त्यामुळे शेतकरी खऱ्या अर्थानं संकटात सापडले आहे. आज सुद्धा पावसाने विराम घेतला नाही. मी सध्या या घडी याच ठिकाणी ज्या ठिकाणी बावनथडी प्रकल्प आहे या ठिकाणी सुद्धा पाऊस पडत आहे. त्यामुळे असाच जर पाऊस राहील तर खऱ्या अर्थानं भंडाराकरांना या पुराचा सामना करावा लागेल. त्यामुळे अशातच जिल्हा आपत्ती व्यवस्थापकांनी सुद्धा आसपासच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. तेजस मोहतुरे, NDTV Marathi, Bhandara.